नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. आणि व्हिडिओला पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर Appi Amchi Collector या मालिकेत एक इंटरेस्टिंग ट्विस्ट येणार आहे. अमोलचे किडनॅप होणार आहे. ते असे की अमोलला घरात बोर होत असतं, म्हणून अप्पी त्याला बाहेर घेऊन येत असते. तर बाहेर आल्यावर अप्पीला कॉल येत असतो. तर अप्पी ही अमोलला बोलते, बाबा 5 मिनिट इथेच थांब, मी जरा कॉल उचलते. आणि अप्पी फोन उचलते तर तिचे लक्ष दुसरीकडे जाते. इकडे 2 किडनॅपर गाडीने येत असतात आणि ते अमोलला किडनॅप करून घेऊन जात असतात. नंतर अप्पी मागे वळून बघते तर अमोल दिसत नाही. अप्पी आरडाओरडा करत असते पण अमोल काही दिसत नाही. तर अप्पी डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाते आणि अमोल अर्जुन असं नाव लिहून माझा मुलगा किडनॅप झाला आहे, त्याची तपासणी करा लवकर अशी बोलते. कलेक्टरचा मुलगा असतो म्हणून फाईल अर्जुनकडे जाते. फाईलवर नाव अमोल अर्जुन बघून अर्जुन कासाबिसा होत असतो. त्याला वाटते की खरंच माझा मुलगा अमोल. तर आता हे पाहणं रंजक ठरणार आहे की अर्जुन अमोलला शोधणार कसा आणि शोधणार का, यासाठी चॅनलला नक्की बघत राहा. धन्यवाद.
व्हिडिओ कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.